नागपुरात सुनेने सासूची हत्या केल्याची घटना उघडकीस आली. संपत्तीच्या वादातून सुनेने सुपारी देऊन सासूला संपवलं. या प्रकरणी पोलिसांनी आरोपी सुनेसह तिच्या दोन भावांना अटक केली. सुनेनं चुलत भावांना दोन लाख रुपयांची सुपारी दिली होती. हत्येच्या आठ दिवसांनी हा सर्व प्रकार उघड झाला. पाच वर्षांच्या चिमुकल्या नातीने दिलेल्या माहितीमुळे या प्रकरणाचा उलगडा झाला आहे. याबाबत मिळालेली माहिती अशी की सुनीता राऊत वयवर्ष चोपन्न असे मृत महिलेचे तर वैशाली राऊत वयवर्ष बत्तीस असं आरोपी सुनेचे नाव. अजनी पोलीस ठाण्याच्या हद्दीतील घटना आहे. पती आणि मुलाच्या मृत्यूनंतर मृत सुनीता राऊत या सून वैशाली आणि पाच वर्षांच्या नातीसोबत राहत होत्या. अठ्ठावीस ऑगस्ट रोजी हार्ट अटॅकमुळे सुनीता यांचा निधन झाल्याचा बनाव सून वैशालीने केला होता. त्याच दिवशी सुनीता राऊत यांचा अंत्यसंस्कार करण्यात आले. मात्र सासू व सुनेत वाद झाला असल्याची चर्चा शेजारील लोकांमध्ये रंगली होती. सुनीता राऊत यांच्या कुटुंबियांना मृत्यूबाबत संशय होता. त्यांनी मृतदेहाचे फोटोही काढून ठेवले होते. सुनीता यांच्या चेहऱ्यावर मारहाणीच्या खुणा दिसत होत्या. पोलिसांनी या प्रकरणी अधिक तपास केला तेव्हा वैशालीच्या लहान मुलीने दिलेल्या माहितीमुळे सगळा पर्दाफाश झाला. वैशालीच्या पाच वर्षांच्या मुलीने दोन मामा घरात आले होते आणि त्यांनी सुनीता यांना मारलं असं सांगितलं. चिमुकल्या मुलीने दिलेल्या माहितीनंतर पोलिसांनी वैशालीच्या फोनचा डेटा गोळा केला. त्यात वैशालीने सुनीता यांच्या मृत्यूच्या आधी भाऊ श्रीकांत हिवसे आणि प्रकाश हिवसे यांना सतत फोन केल्याची माहिती समोर आली. वैशालीचे दोन्ही भाऊ हे मध्य प्रदेशातील पांढुर्णा येथे राहतात. मृत सुनीता या वैशालीच्या चरित्रावर संशय घेत होत्या. तसेच सासूचा काटा काढला तर पूर्ण संपत्ती आपली होईल या विचारातून वैशालीने हत्या केली असं असल्याचं प्राथमिक तपासात समोर आलंय.